Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यामध्ये 3-4 दिवसांपूर्वी माजी आमदार आणि सध्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचे अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांचा फेक अश्लील व्हिडिओ सोशल मीडियाद्वारे व्हायरल करण्यात आला होता. हा व्हिडिओ खरा की खोटा याच्यासाठी सायबर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा अशी तक्रार महिलांनी जुन्नर पोलीस ठाण्यात करून आंदोलन केले होते. अखेर काल या गोष्टीचा जो मास्टरमाइंड आहे तो सापडलाय. तो आपटाळे येथे राहणारा असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा प्रवक्ता, पुणे जिल्हा दूध डेअरी संघाचा व्हाईस चेअरमन तसेच विद्यमान आमदार अतुल बेनके यांचा निकटवर्तीय भाऊ धोंडी देवाडे हा असल्याचं सिद्ध झालंय. त्याच्यावर FIR केली असून 3 कलमांतर्गत 294(2), 356(2), 67 अ असे गुन्हे दाखल झाल्यानंतर भाऊ देवाडे फरार झाले आहेत. शरद सोनवण्याचे कार्यकर्ते आक्रमक होऊन भाऊ देवाडे याला अटक करण्याची मागणी करतायत.
जय शिवराय. जुन्नर तालुक्यामध्ये एक 3-4 दिवसापूर्वी अतिशय गलिच्छ राजकारण झालं होतं. या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांची एक बनावट क्लिप बनवली आणि ती क्लिप समाज माध्यम सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली आणि याचा स्पष्ट हेतू होता की शरददादांना ह्या निवडणुकीच्या काळामध्ये कुठंतरी त्यांचं डॅमेज करायचं, त्यांचं चारित्र्य हनन करायचं, हा स्पष्ट हेतू त्याच्यामधून दिसत होता. ही क्लिप ज्यावेळेस शरददादांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचली तर त्यांनी ती खरी का खोटी याच्यासाठी एक सायबर विशेष तज्ज्ञांचा सल्ला घेतला, त्यांना ती पाठवली. त्यांचा व्हिडिओ पण सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याचा मोठा आक्रोश होऊन ह्या जुन्नर पोलीस स्टेशनच्या बाहेर हजारोच्या संख्येने महिला जमल्या. पोलिसांमध्ये त्याबाबतची तक्रार करण्यात आली होती. तर आज ह्या गोष्टीचा जो मास्टर माइंड आहे तो आम्हाला सापडलेला आहे. तो व्यक्ती हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचा एक मोठा प्रवक्ता आहे. पुणे जिल्हा दूध डेअरीचे ते दूध संघ जो आहे त्याचे ते व्हाईस चेअरमन आहेत आणि ते आपटाळे येथे राहणारे असून आपल्या तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांचे एकदम निकटवर्ती आहेत, अतुल शेठ बेनके यांचे निकटवर्ती. त्यांचं नाव आहे भाऊ धोंडू देवाडे. माझ्या नेत्याची जर कोणाशी घाण बदनामी करत असेल तर माझा क्रम प्राप्त आहे की मी त्यांच्याविरुद्ध FIR करावी आणि ती FIR करण्यासाठी मी आज पोलीस स्टेशनला आलो होतो आणि ती FIR आम्ही त्यांच्यावर केलेली आहे. त्यांच्यावर तीन कलमांतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत. एक 294चा 2, एक 356चा 2 आणि एक 67 अ अशाप्रमाणे त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे, अशा प्रवृत्तीला वेळीच ठेचणं खूप महत्त्वाचं आहे. यांना त्वरित अटक झाली पाहिजे.
मुळात याचा मूळ जो मूळ आहे, मूळ म्हणजे व्हिडिओ बनवणारा, हा बनवणाराच भाऊ देवाडे असं आमचं म्हणणं आहे. त्यांनी स्वतः ते बनवलेत, बनवलेत तर बनवलेत, त्यांनीच ते अकाउंट जे आत्ता इंस्टाग्रामवर आहे किंवा फेसबुकवरती ते व्हिडिओ आहेत ते स्वतः त्यांनी बनवून त्यांनीच अपलोड केलेले आहेत आणि तोच इतरत्र पाठवतोय. आता जर पोलिसांनी कारवाई केली आणि त्याच्यात त्याचा मोबाईल हस्तगत केला तर त्याने जितक्या काय लोकांना ते व्हिडिओ पाठवलेले आहेत, जितकी काय त्यांनी आदरणीय शरददादांची बदनामी केलेली आहे ती त्या व्हिडिओच्या माध्यमातून समाजासमोर येणार आहेत. इतक्या घाणेरड्या पद्धतीचं राजकारण जर अशा पद्धतीने त्यांचे नेते म्हणतात की ते स्वतः चारित्र्यसंपन्न आहे, मग अशा चारित्र्यसंपन्न नेत्याच्या या अशा अवगुणी कार्यकर्त्यांनी एखाद्या समाजहिताच्या आपल्या माणसाच्या चारित्र्यावर अशा पद्धतीचे शिंतोडे उडवायचे अधिकार यांना दिला कुणी? हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना. अर्ध्या तासापूर्वी त्यांची बाईट येते, दर्शन भाऊ म्हटले तसे, की ज्या कुणी हा प्रकार केला असेल त्याच्यावर कायदेशीर कठोरात कठोर कारवाई करावी.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.